क्या रे दीपा?
पाँच का मिर्ची.
पाच का मिर्ची और इतना काय को लाई पैसे?
मेरा पैसे है तो क्या करूं?
तेरा है, मेरे को लगा मेरा है. तो पाँच रुपये वापस दूं क्या? सुपारी?
नहीं चाहिए. पेप्सी है क्या?
पेप्सी नहीं लिया क्या मिर्ची? ले उधर से. नमस्कार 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 भावांनो, नमस्कार. बऱ्याच दिवसातून मी ना आज लाईव्हला आलेलो आहे. यूट्यूबवर लाईव्हवर जवळजवळ येऊन मित्रांनो मी दोन ते तीन महिने झाले असतील. म्हणजे बरेच दिवस झाले मित्रांशी संवाद साधला नाही, थोड्या गप्पा झाल्या नाही त्या आलेले म्हणजे थोड्याशा गप्पा वगैरे माराव्या, गप्पा टप्पा काहीतरी कराव्या. तर बघूया किती मित्र आलेले ती किती नाही. आज जवळजवळ आपले मित्रांनो एक लाख पंचावन्न हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. अं, एक लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर आपले यूट्यूबचं Silver Play Button देखील आलं मित्रांनो. ते तुमचा खूप सपोर्ट झाला, तुम्ही जे साथ दिली, तुम्ही जेवढं प्रेम दिलं त्यामुळे एवढं शक्य झालंय मित्रांनो. Welcome to live chat. Remember to guard your privacy. Bye. नमस्कार नमस्कार. संदीप खरात बोला दादा, कुठून आहात संदीप खरात? तर मित्रांनो खूप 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 धन्यवाद. आज बऱ्याच दिवसातून आलोय. काय करताय काय नाही दादा? मनोज दहिया, राधे राधे, जय श्री राधे राधे. संदीप खरात काय करता काय नाही दादा? एकदम निवांत बसलोय दुकानामध्ये. तर मित्रांनो खरंच तुमचे मनापासून आभार. बऱ्याच दिवसातून मी लाईव्ह आलेलो आहे. तर कारण बी तेच आहे मित्रांनो की तुम्हाला माहितीच आहे की आपलं एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले. एक लाख म्हणजे मित्रांनो काय, एक लाख पंचावन्न हजार झाले. त्यामुळे आपल्याला Silver Play Button देखील आलं आहे यूट्यूबकडून. अमेरिकेतून एक गिफ्ट मिळालं आहे मित्रांनो. ते खरंच गिफ्ट मिळाल्यामुळे तुमचं खरं तर तुमचं शुभेच्छा तुम्हाला देणार आहे मी, कारण का हे शक्य झालंय तुमच्यामुळे. मी तुमचा फॅन आहे संदीप खरात दादा, खूप खूप धन्यवाद. अजून काय म्हणता काय नाही, असेच आमचे व्हिडिओ बघत जावा. व्हिडिओ कसे असतात कमेंट करा. अजून देखील कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा आपल्या आय डीला, आपल्या चॅनलला.
अं, खूप खूप सपोर्ट मिळत आहे मित्रांनो. अं, डिसेंबर महिन्यात आपल्याला जवळजवळ एक लाख आपले सबस्क्रायबर पूर्ण झालेले होते, परंतु डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी ह्या दोन महिन्यात मित्रांनो आपले पन्नास ते पंचावन्न हजार सबस्क्रायबर मिळालेत आपल्याला. तर खरंच अं, खूप छान वाटतं. तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्ही बघताय, त्याला सपोर्ट करताय फुल. काय काय व्हिडिओ तर बरेच मिलियनला गेलेले आहेत, शॉर्ट व्हिडिओ भरपूर जातात. प्लीज मित्रांनो, अजून एक रिक्वेस्ट आहे की माझे ना जे मोठे व्हिडिओ आहेत ते जरा मोठे व्हिडिओ तुम्ही बघत जावा, मोठे व्हिडिओ बघत जावा मित्रांनो.
मामा राजनिवास आहे का?
नंबर भेटेल का? संदीप खरात नंबर आहे ना दादा? तुम्ही कुठल्या गावातून आहात संदीप खरात? गाव कोणतं सांगा तुमचं आम्हाला.
नाही, कॅडबरी द्या की.
घ्या की वर्ण उचला. बाबाजी बोलो आदेश एक सेड है. सोलापूर, सोलापूर आम्ही कोंडी वीसला एक आहे.
दूध पॅकेट द्या.
हा
दूध पॅकेट द्या की.
तीस रुपये.
झाले की.
हम्म.
तर
जय शिवराय, जय स- संदीप खरात दादा. माझा नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस तेहतीस बावीस झिरो चार. जय शिवराय, जय शिवराय दादांनो. बोला अजून काय म्हणताय काय नाही. तर थोड्याशे गप्पा मारूया. तुमच्या गावाचं नाव देखील सांगा आम्हाला. अं, तुम्ही कुठून आमची व्हिडिओ बघताय काय नाही हे पण आम्हाला नक्की कळवा दादांनो.
चापाती
आज आहे संडे.
मिर्ची रखा, मिर्ची नहीं जाए,
पाच रुपये.
मिर्ची लिया करो.
अरे दस की चाय पत्ती है ना.
बाथरूम में.
नाही, मोठा कितीला आहे? कितीला?
नव्वद रुपये.
अहो तेच घ्या की मग डेअरी मिल्क शंभर वाले. दहा रुपये.
त्यात आणि ह्यात टेस्ट फरक असतो, बरं का नाही?
हे साधा आहे, हे क्वालिटी आहे.
हे सगळं हे असते ते. नव्वद ना?
साधे रूम आणि एसी रूम.
हा नऊ.
एसी रूम टीव्ही असते, बाथरूम असते.
हं.
नव्वद ना?
हा है ना. साध्यामध्ये काय नुसतं फॅन असते, मजा येत नाही ना.
गादी बी चांगली असते.
<laughs> हॅलो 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 हॅलो, बोला बोला मित्रांनो, बोला. कुठून बघताय आपले व्हिडिओ, कुठलं गाव सांगा, गावाचं नाव सांगा, व्हिडिओ कसे असतात ते पण सांगा आम्हाला. बऱ्याच दिवसातून मी आलेलो आहे, तर या मित्रांनो लाईव्ह मध्ये थोड्या गप्पा मारूया. सकाळ सकाळ आता सकाळचे दहा वाजले आहेत मित्रांनो. हे आहे माझं शॉप, हे माझं किराणा जनरल स्टोअर्स आहे मित्रांनो. इथे मागं दिसतंय, हे जे दिसतंय अंदर दिसत असेल तुम्हाला, परंतु इथं इथं रोड आहे, रोड हायवे हायवे वाहनं चालले आहेत बघा. या हायवेच्या कडेला कोंडी ते सोलापूर ह्या महामार्गावरती, म्हणजे सोलापूर ते पुणे ह्या महामार्गावरती आमचं कोंडी गाव आहे. कोंडी गावाच्या रस्त्याच्या कडेला माझं हे किराणा जनरल स्टोअर्स आहे. आपला पोटापोटी धंदा होतोय मित्रांनो. आणि फावल्या वेळेत, मिळालेल्या वेळेत आपण थोडे व्हिडिओ बनवतो. तर व्हिडिओ कसे असतात कसे नाही नक्की सांगा दादांनो तुम्ही. आज रविवार आहे, संडे आहे, संडेच्या थोडा गप्पा मारूया म्हणलं आपल्या मित्रांशी. तर मित्रांनो खरं तर अं, कालच्या अठ्ठावीस तारखेपासून मित्रांनो मी व्हिडिओ सोडला होता, तुम्ही व्हिडिओ बघितलात, बऱ्याच जणांना तो व्हिडिओ देखील आवडला आहे. संभाजी महाराजांचा बलिदान मास. मित्रांनो छावा चित्रपट तुम्ही बघितला असेलच. छावा चित्रपट बघितल्यानंतर मित्रांनो सगळे आमचे मित्र रडले असणार आहे, त्यात काही शंका नसणार आहे मित्रांनो. तर संभाजा संभाजी महाराज यांच्या प्रती आपलं काहीतरी प्रेम आहे, आपलं काहीतरी देणं आहे, कारण आज ते राजे होते म्हणून आपण जिवंत आहोत. तर मित्रांनो आपल्या कपाळावरचा गंध आज टिकला आहे तो फक्त फक्त संभाजीराजे यांच्यामुळे. तर मित्रांनो आपण हिंदू असून देखील कपाळावरती गंध लावत नाही, ही शोकांतिका आहे मित्रांनो. तर कधीही बघा तुम्ही आपल्या धर्मात आहे, आपण कपाळावरती गंध लावला पाहिजे. तर मित्रांनो छत्रपती शंभूराजे यांच्या प्रती बलिदान मास हा आपण साजरा करायचा आहे. एवढंच मला सांगायचं आहे की बलिदान मास अठ्ठावीस तारखेला चालू झालेला आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी ते एकोणतीस मार्च ह्या एका महिन्यात हा बलिदान मास चालू ठेवायचा आहे. मग कोणी चप्पल पाळते, कोणी मुंडन करते, तर मी तर मी बी मित्रांनो चप्पल पाळले. आणि काही गोष्टी आहेत अशा ज्या आपल्या मनाला वाटेल ते अशा आपण ठरवायचे, म्हणजे काही आवडीचं खायचं नाही.
नारळ आहे.
ऐक,
पाणीवाला बघा, पाणीवाला नाही बघा,
हं? पाणीच आहे की त्यात जास्त असलं मग वाढ.
सोललेलं नाही का?
हे बघ, आहे का?
किती?
सोलाच आहे का?
हम्म.
पंचवीस.
गोदरेज आहे का?
हा
पंधरावा गोदरेज मध्ये संपली होती, माग- मागच्या वेळेला नव्हतं, ते ही घेऊन गेलो मग.
हा
तुम्हाला नाकोडा माहित आहे का आमच्या इथलं पाकणीचं?
माहिती माहिती.
तिथे एक घर विकायचं आहे,
हम्म.
असलं तर बघा. मला सांगून ठेवलंय सोलापूर सगळ्या पार्ट्या या पूर्वीच्या मोठ्या पार्ट्या त्या.
गेलतो आम्ही, म्हणजे आमचं वडील असताना गेलतो.
हा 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 आता आठवलं, तुम्ही गेलता एकदा. हे जवळजवळ आता वडील असताना त्याच्या अगोदर त्या सात सात आठ वर्ष झाली या गोष्टीला, आता आठवलं मला, बरोबर, राईट.
हा, मला वाटतं आठ दहा वर्ष झालं असेल त्याला. हा हा, राईट राईट.
आणि तिकडं का आला म्हणून विचारलं होतं, बरोबर का आता?
हा, आलता बरोबर, तुम्ही भेटला होता ना काय तर.
हा, राईट राईट राईट.
तिथं ही नाही, धर नाही इथं, घर चिरले तिथं.
ते आता घर म्हणून घ्यायचं नाही, ती जागा म्हणून घ्यायची, म्हणजे स्पष्ट चार साडेचार गुंठ्याचे प्लॉट आहेत, एवढे मोठे मोठे प्लॉट आहेत आणि प्रॉपर्टी क्लिअर, म्हणजे तेवढी एकच प्रॉपर्टी क्लिअर आहे तिथली, म्हणजे येणे असलेली, लोन वगैरे व्हायची ती प्रॉपर्टी.
हा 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 प्लॉट मोठे. हा हा होय, काय भाव चालू आहे इथं?
तिथं भाव मलाही माहित नाही बरं का नक्की काय आहे.
गेलतो आम्ही बी.
हम्म.
असंच आम्हाला एक कोणतरी सांगितलं होतं, अं, कमी रेट बी कमी होतं.
त्यावेळेला होतं बा, तुम्ही ज्या वेळेला गेलता ना योग्य वेळ होती ती.
आम्ही अजून तवा इकडलं इकडलंही काय केलं नव्हतं आपण.
हा,
मग वडील म्हणले बघू तर म्हणल्यावर, पण ते कोण येतं इकडं आणि पुन्हा चिरलेलं घर नीट नाही म्हणून ते विषय केलता.
आता लय झाली ती, थोडी डागडुजी करून घ्यायला लागते.
लाख दीड लाख रुपये का
हा.
असलं कोण तर बघा.
हा, बर बर.
ते सांगते ती वीस काय आता पहिल्यासारखं नाही दर आता वाढले ते.
वीस लाख का? वीस लाख मध्ये किती गुंठ आहे?
साडेचार गुंठ आहे.
म्हणजे बांधकामा साईड.
बांधकाम असेल साडेचार. हां, कमी जास्त होतंय त्यांचं. ते काय ते सी ए आहे ती काय सांगा म्हणले.
हम्म. बर बर बर. हा हा. पहिले घेतले लोकांनी तिथं.
त्यांची सोसायटीच केली ना त्यांनी.
हा, तिथं सगळं आहे की ते व्यायामशाळा हाय, पूल आहे, मंदिराचं काय तर हाय, लय काय काय आत लय भारी होतं ते.
मग आता अहो, एक नंबर भारी केलं होतं त्यांनी. खरं चाललं नाही म्हणून त्यांनी काय केले आता विकायला लागले.
प्रोजेक्ट पण चाललं नाही बरं का ते.
काय करायचं ठेवून.
हम्म.
कोण असलं तर बघा.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
सुप्रीम बॅग, चार पोटे, एक ए टी एम, पाव किलो शेंगाचं बी.